नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. संभाजीनगर जिल्ह्यातील जगप्रसिद्ध अजंठा लेण्या असलेला सोयगाव तालुका म्हणजे दुर्लक्षित तालुका म्हणून ओळखला जातो. Garudzep न्यूजच्या माध्यमातून दिनांक बावीस एप्रिल रोजी तहसील कार्यालयाची दुर्दशा आणि काही पीडित शेतकऱ्यांची व्यथा जनतेसमोर मांडली होती. त्यापैकी फक्त कार्यालयाचे बंद पडलेले बायोमेट्रिक मशीन नावाला चालू करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. मात्र अधिकाऱ्यांच्या वागणुकीत आणि कार्यालयाच्या पद्धतीत कुठलाही बदल झाला नाही. मंगळवार हा बाजाराचा दिवस असूनही सायंकाळी चार वाजता पूर्ण कार्यालय रिकामे झालेले आढळले. वरिष्ठ अधिकारी पासून तर शिपाईपर्यंत कर्मचारी हजर नसल्यामुळे कामानिमित्त आलेल्या लोकांच्या पदरात नेहमीप्रमाणे निराशाच पडली. आजही चौवेचाळीस डिग्री अंशाच्या तापमानात काही वृद्ध पीडित महिला कार्यालयाच्या कार्यपद्धतीवर आणि अधिकाऱ्यांवर भयंकर संताप करताना परिसरात भेटल्या. त्यापैकी एका दोघांनी मीडियासमोर आपल्या व्यथा मांडल्या की कित्येक वेळेस हेलपाटे मारून देखील कामे होत नाही. अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन अनुसूचित जाती जमातीच्या कोट्यातील जमिनी परस्पर विकल्याचा आरोप देखील एका महिलेने केला. पैसे घेतल्याशिवाय येथे कामच होत नाही असेही त्या म्हणाल्या. असे हजारो गरीब लोक येथील कार्य कार्यालयांना वर्षानुवर्षे हेलपाटे मारतात आणि मीडियासमोर येण्यास घाबरतात.
काय म्हणता ना, मतदानापासून दीड हजार भेटेले, तर आता फक्त दीड हजार आले. ते बी भाऊ आता कामाला जातो, माझ्या पडून जात नाही, मी फाय लिवत नाही, तो पगार मला हातात पडत नाही.
काय बोलते, काय बोलून उपयोग नाहीये.
टाइमचा वेगळा टाइम होतो.
कलेक्टर ऑफिसला बी तसंच आहे, नीट बी तसंच आहे. पैसे खाऊन सनी जमिनी दिल्या लोकांना.
काऊन या या ऑफिस आले कोणी मालक नाही का भाऊ?
आमच्या इतक्या वर्षापासून नाव निघत आमच्या मागे टाकले.
बोल नको तू. पीठ या ऑफिस आले मालक नाही का इथे कोणी? अधिकार राहतो का नाही राहतो? मॅडम राहती का नाही राहती? इथे कोणी आहे नाही का ते बाईचं कण घेणार? हा,
तसे वाले बी तसेच आहे. समजेच तसे आहे.
तुमचं काय काम आहे मावशी? काय काम अटकलं तुमचं?
असं दिलं ते मग घेता का तुम्ही?
आमचं काम अडकेले पहिल्या वकलला नाव निघलेले आमचे, शेती वाटली त्या टायमाला मागासवर्गीय लोकांचे.
हा, कुठले आहे तुम्ही?
अ नाव निघले, आम्ही सोय गाठली ते तर नाव निघलेले आमच्यावाले.
बर.
त्यांना काय सांगलं, तहसीलदारांना जमीन घेऊ तर तुम्हाला वाटप करू. हा, या पैसे खाऊन त्यांनी लोकांना जमिनी वाटले ना.
हा, पैसेच खायचेच काम चालू इथे आता.
मग
खालून का ते द्या ना तुम्ही मॅडमला. आता या तारखेला निकाल लावून देईन मला मॅडम. पण तिनं मांगा ना मले,
लगेच काम होतं.
हा, गड्डे खाल्ले की झाले काम.
तिनं मला मागा ना की बाई मले पन्नास हजार दे का पंचवीस हजार दे, मी द्यायला तयार आहे ना, कारण की मला गरज आहे ना. मला एक बारा तेरा बच्चे आहे ती, सतरा अठरा सत्तावीस बकरी भाऊ.
हम्म?
तो पाला का कुपाटी कुदून आणू? मग या बुवाची बायको पाला कशी अशी फेकते कुपाटीतून, आणि त्या बकड्याला पाणी पाजती कुपाटीतून, त्या तारा वाटून अशी जाती आणि तिने पाणी पाजती. इतका ताराचे बाबा मला आठ दहा दिवस महिने झाले की तुम्हाला काय सांगू. ही मॅडम दिले म्हणलं तुम्ही ये लिहून राहू द्या, त्याला पाणी करा म्हणलं आधी. काहून येत मग हे मॅडम?
हा आम्ही खोट आहे का?
यायला पाहिजे ना, पण माणूस पाहिजे.
काय तर काय मॅडम
खोट आहे का आम्ही? का खरं आहे ना आमचं का खोट आहे?
काम करताय लोक.
चाला ना तुम्ही, या ना, पाणी करा ना तुम्ही. काऊन पाणी करता?
पाणी
तहसीलदार होता भाऊ तडवी, मग या तवाच न्यावा लावला त्या भाऊ ना, तवाच मला रस्ता दिला आणि या बारलवड्यानं मग फायल गायब केली. कोण टाइम तो पैसे खाणारा, त्याचे लेकर बाई उपाशी मारा का? कुठे गेला तो आता? पळून गेला का तहसील मधून?
नाव माहित आहे का तुम्हाला त्याचं? नाव नाही माहित का?
हा,
नाव नाही माहित?
त्याचं नाव कशाला विचारू भाऊ? आता तू येतो, ते नाव कशाला विचारू मी?
बरोबर. ते आता बी म्हणून आले.
अरे भाऊ, माझ्या फोटो काढून आला तर ते नाव कशाला विचारू मी? असू नका भाऊ, माझ्या आत्मा कळकळ करतो रे दादा.
खायचे खायचे पायाचे दात वेगळे, खायचे दात वेगळे राहते लोकांचे.
हा, हाव हाव ओ बाई, नोटा घातल्या ना खालून तर फटाफट काम होता.
हा, मग मग काय कमजोर आहे का?
मग आता मी गरीब बाई, कामाला जाता येत नाही, धंद्याला जाता येत नाही.
अरे तहसील आहे का काय आहे?
तो पोरग्या बिचारा कामाला जातो, माल होत नाही शेतामध्ये. हा, एकर बस शेती दिले
आता आमच्या दिवाळीचा पगारी म्हणता, अजून पगारी नाही.
आणि तिथे दादा रेले आले चेटला का ते चेटले का ते?
ते खाल्लंच नाही म्हटलं, इतक्या वर्षापासून पगारी नाही, खाल्लंच ते. हे धोबाची पगार कुठे रोखत नसती.
सहा महिन्याचा पगार नाही.
तर नाही.
आता सण आला भाऊ, सण आला, काय करा आम्ही? तुला मागा का ग भाऊ, मला दहा रुपये जरी उसने दे रे भाऊ, पाच रुपये उसने. म्हातारी बावळी का म्हणे, सण आला आणि पैसे मागते का उसने? लाज वाटली ना भाऊ मला मागायची. आणि आता सगळी दुनिया तशी येऊन गेली गरीब परिस्थिती.
खायचं काम झाले, पायाचे जात नाही आले, खायचे जात नाही आले झाले.
मॅडम, मी अशीच मी अशीच बोलणार आहे साहेब.
मी तर आता कशी बोलणार आहे? मी येणारच आहे, एखादी उद्या ते आणि मी मॅडमला बोलते स्वतः.
मी डिझेल आणलं मी ना, अर्धा लिटर डिझेल, आपिटी बी आणली मी ना, सगळी मी व्यवस्था साहेब येणार इटी.
डिझेल काय घेते इथं गाडूचे काम म्हणतात.
हा, गांडूचे नाही, तवासे दायपो होईन, तवासे सुधरीन का, फटाफट काम करीन ना.
काही होऊन जाईल ना आधी, मग काय त्यांना अधिकाऱ्यांना काय तुला काही झालं तर?
झालं तर माहिती कोणताही रडणार मागी फुगून टाकतीन, जाळून टाकतीन, दोन घास करून खाऊन घेतीन. मग आत्महत्या वरी जाईन ना कळकळ करत, पण तिला आशीर्वाद लागेल मला. हाव, मच्याचं त्या तिथं तोंड नाही, मच्याचं तर बाई चाल बाई चाल बाई चाल बाई, असा गोळे मले, असा गोळे मले मारलं की चहाचा गल्ला साने, लगे पाण्याचा गल्ला साने. तो शंकरचं पोरग इटी कामाले होतं, तो बी लगे चहा पे मावशी म्हणलं, बाबा मॅडमले पाच रे दादा. हा, मॅडमले पाच म्हणलं भाऊ, पाणी बी त्यालेच पाच म्हणलं, मले नको म्हणलं बापा, मला काहीच नको, मला इथे मरून जाणे म्हणलं. आता झालं मग आता.